न्यूज भारती सादर करत आहे बातमीनामा. राज्यात छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये तातडीनं कांदा बँक सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. कांदा महाबँक प्रकल्पाचा आढावा घेण्यासाठी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ते काल बोलत होते. अणुऊर्जेच्या सहाय्यानं त्यावर विकिरण प्रक्रिया करून कांद्याची साठवणूक करता येईल. राहुरी तालुक्यातून या योजनेची सुरुवात होईल, अशी माहिती देखील मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिली. या बँकांच्या उभारणीसाठी औद्योगिक विकास महामंडळ, पणन विभाग तसंच राज्य रस्ते विकास महामंडळाच्या उपलब्ध जागांचा वापर केला जाईल, अशा सूचनाही मुख्यमंत्री शिंदे यांनी केल्या आहेत. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी पाच वर्षे मोफत वीज देण्याची योजना आणली आहे. या संदर्भातील शासन निर्णय गुरुवारी जारी करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना कृषीपंपाची वीज मोफत देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात अर्थसंकल्प सादर करताना जाहीर केला होता. त्यानुसार शासन निर्णय काढण्यात आला आहे. याचा चव्वेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. कृषीपंपाच्या बिलापोटी चौदा हजार सातशे साठ कोटी रुपयांचं अनुदान दरवर्षी सरकार महावितरणला देणार आहे. कृषीपंप वीज बिलाची एकंदर थकबाकी पन्नास हजार कोटी रुपये आहे. राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पूर्णांक एक्केचाळीस लाख कृषीपंप ग्राहक शेतकरी आहेत. यंदाच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त राज्यातील एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. प्रतिसंच शंभर रुपये या सवलतीच्या दरानं मिळणाऱ्या या आनंदाचा शिधा संचामध्ये प्रत्येकी एक किलो रवा, चणाडाळ, साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल या शिधा जिन्नसांचा समावेश करण्यात आलेला आहे. या आनंदाचा शिधा संचाचं वाटप पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत करण्यात येणार आहे. पंचवीस हजार कोटींच्या शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी मुंबईतील विशेष सत्र न्यायालयात एकतीस ऑगस्ट रोजी सुनावणी होणार आहे. सर्व निषेध याचिका आणि दोन्ही क्लोजर रिपोर्टवर एकत्रित सुनावणी घेण्याची विनंती न्यायालयानं मान्य केली आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये आणि त्यानंतर यंदा मार्चमध्ये अजित पवार यांच्याबाबत क्लोजर रिपोर्ट दाखल केला होता. या दोन्ही रिपोर्टवर आक्षेप घेत काही दिवसांपूर्वीच सात सहकारी साखर कारखान्यांनी निषेध याचिका दाखल केल्या आहेत. पुणे महापालिकेच्या आरोग्य प्रमुखपदी नांदेडच्या जिल्हा माता बालसंगोपन अधिकारी डॉक्टर नीना बोराडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महापालिकेचे आरोग्य प्रमुख डॉक्टर भगवान पवार यांचं शासनानं एका तक्रारीवरून निलंबन केल्यानंतर महापालिका सेवेतील उपआरोग्य प्रमुख डॉक्टर कल्पना बळीवंत यांच्याकडे आरोग्य प्रमुख पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला होता. हा होता आतापर्यंतचा बातमीनामा. पुन्हा भेटू पुढील बातमीनाम्यात. तोपर्यंत नमस्कार.